आज मुख्यमंत्री devendrafadnavis beed जिल्ह्यामध्ये आहेत आणि काल धनंजय देशमुख, स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू, यांनी मागणी केली की विष्णू चाटेचा मोबाईल त्वरित शोधावा. आणि तो का शोधला जात नाही? कारण की त्या मोबाईलमध्ये सगळं काही दडलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुक्याचा अध्यक्ष म्हणून त्याच्यावर मोठी जबाबदारी. तो घटना झाल्यानंतर अनेक वरिष्ठांशी बोललेला आहे. ते वरिष्ठ कोण असा प्रश्न आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विष्णू चाटे हा पुण्याला कशासाठी गेला होता. कारण की घटना सहा डिसेंबरला जी घडलेली आहे आवादा कंपनीच्या आवारामध्ये, त्याच्यानंतर सात तारखेला चाटे हा पुण्याला गेला होता. तिथून तो लगेच दुसऱ्या दिवशी परत आला आणि नऊ डिसेंबरला ते क्रूर हत्याकांड घडलेलं आहे. माणुसकीला काळीमा फासणारा हत्याकांड. स्वर्गीय संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली त्यामुळं maharashtra चं मन अतिशय विषण्ण झालेलं आहे. ते आज आहे. आणि मग या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या दृष्टीने गेल्या पन्नास अठ्ठावन्न दिवसामध्ये बरंच काही घडून गेलेलं आहे. आणि तो मुख्य जो पुरावा आहे, जो विष्णू चाटेचा मोबाईल आहे, तो का सापडत नाही, तो त्वरित शोधावा असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. आणि त्या एकूण विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो आणि मुद्दा अतिशय गंभीर आहे स्वर्गीय संतोष देशमुख यांचा. आता भला अजितदादा पवार असतील, काही प्रमाणात मुख्यमंत्री devendrafadnavis फडणवीस असतील आणि धनंजय मुंडे तर आहेतच की मीडिया ट्रायल केली जाते. परंतु ही मीडिया ट्रायल का होत आहे, त्याला कोण जबाबदार आहे? आपण राज्यकर्ते म्हणून आपण स्वतः जबाबदार आहोत हे मान्य मात्र करायला कुणी तयार नाही. कायदा, कायद्याचं रक्षण केलं पाहिजे आणि अशा ज्या हत्या घडतात, मग कोणती हत्या असो, त्याचा त्वरित शोध घेतला पाहिजे.
हे एक राजकीय धर्म कर्तव्य आहे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी तसे आदेश दिलेले आहेत. एस आय टीला दिलेला आहे, cid ला दिलेला आहे आणि वर न्यायालयीन चौकशी देखील सुरू केलेली आहे. आता एस आय टी आणि cid याच्यामधले अधिकारी आधी जुने होते, मग ते बदलले. मग धनंजय देशमुख हे मुख्यमंत्र्यांना भेटले mumbai ला जाऊन, त्यांनी सांगितलं की अधिकारी बदला, मग ते बदलण्यात आले. आणि तरी देखील विष्णू चाटेचा मोबाईल का सापडत नाही हा या क्षणाचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण असं आहे की विष्णू चाटे हा अतिशय मोठा साक्षीदार आहे आणि तो माफीचा साक्षीदार त्याला केलं जाऊ शकतं, परंतु तशी त्याने तयारी दाखवली तर वास्तविक त्याच्या विरुद्ध हत्या आणि खंडणी असे दोन्ही गुन्हे दाखल झालेले आहेत. मकोका त्याला लागलेला आहे, त्याच्यामुळे त्याची सुटका होणं शक्य नाही. परंतु हा महत्वाचा पुरावा आहे. त्या सुदर्शन घुलेच्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये सापडलेले मोबाईल, त्याचा सीडीआर अजून नेमका काय आलेला आहे, कारण सुदर्शन घुलेचा मोबाईल अनलॉक करता येत नाही म्हणून त्याची मध्यंतरी कोठडी वाढून घेण्यात आली होती. आता त्याच्यातून काय उपलब्ध झालेलं आहे पोलिसांकडे याची माहिती नाही. आणि विष्णू चाटेचा मोबाईल तर सापडतच नाही. तो का महत्वाचा आहे? कारण की हा मोबाईल मी नाशिकच्या परिसरामध्ये फेकून दिलेला आहे असं स्पष्टपणे विष्णू चाटेने पोलिसांना सांगितलेलं आहे. आणि विष्णू चाटेने सुरुवातीला जो जबाब दिलेला आहे की वाल्मिक कराडने जी धमकी दिलेली आहे खंडणीची आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना, त्या संदीप शिंदे जे व्यवस्थापक आहेत त्यांना, की ती माझ्याच मोबाईलवरून दिली गेलेली आहे. दुसरीकडे दुसरा महत्वाचा पुरावा एकोणतीस अकराचा तो व्हिडिओ ज्याच्यामध्ये राजेश पाटील तो पोलीस, हरामखोर पोलीस, तो देखील आहे आणि हे बाकीची सगळी टोळी आहे वाल्मिक कराडची आणि विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये ते सगळं बोलणं झालेलं आहे. त्याच्यानंतर ज्या सुरुवातीला ज्या तारखा आपण पाहिल्या की सहा डिसेंबरला आवादा कंपनीच्या आवारामध्ये जी काही मारहाण वाद झालेला आहे तो वाद होतो. सुरक्षा कर्मचारी जो आहे सोनवणे हा कोणत्या समाजाचा आहे हे न लक्षात न घेता तो आपल्या गावातला आहे, त्याला आपण संरक्षण दिलं पाहिजे म्हणून संतोष देशमुख तिथे धावून गेले होते आणि तिथे ही सगळी दादागिरी चालू होती. मग ती दादागिरी मोडून काढण्यासाठी त्यांनी लातो के भूत बातों से नहीं मानते, मग त्यांनी त्यांना चांगला चोप दिला आणि मग त्याचा सूड उगवायचा तो सूड उगवायचा म्हणून नऊ डिसेंबरला त्या संतोष देशमुख यांना क्रूर पद्धतीने मारण्यात आलं. आणि ती क्रूर पद्धत जी आहे तीच आज अतिशय वेदना देणारी ठरलेली आहे. आणि याच्याबद्दल विष्णू चाटे हा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुक्याचा अध्यक्ष आहे. वाल्मिक कराड हा लाडकी बहीण अजित दादा दादांच्या सांगण्यावरून त्याला प्रमुख केलं गेलं होतं. सुदर्शन घुले आपल्या सांगण्यातला म्हणजे मुकादम आहे ऊस तोडणी कामगारांचा. हे सगळे आपले माणसं आहेत. रिव्हॉल्वर ते बाळगतात, सोन्याच्या चैन, रेबनचे गॉगल, राहतात पत्र्याच्या घरामध्ये, स्कॉर्पिओ गाडीमधून फिरतात. हे हे एवढं पोचलं कशामुळं? कारण की आपली म्हणजे असा आरोप झालेला आहे, अशी चर्चा झालेली आहे. निवडणूक काळा काळामध्ये पैसा पाहिजे, एरवी सगळी खंडणी आपल्याला जमा झाली पाहिजे. मग आपले किती पदाधिकाऱ्यांचे आरोप जबाब घेतले गेलेले आहेत आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रतिमेला तडा गेलेला आहे. म्हणून ajitpawar यांना किती काळजी आहे, त्यांनी बीडमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या समोर बोलताना सांगितलेलं आहे की आता माझं पांघरून फाटून गेलेलं आहे. मग ते पांघरून फाटल्या फाटण्याच्या आधी विष्णू चाटेसारखा जर अपराधी माणूस तुम्ही त्या पदावर ठेवला होता, त्याचा मोबाईल, त्याचा भ्रमणध्वनी तो का सापडत? कारण वाल्मिक कराड हा दिंडोरीच्या आश्रमामध्ये गेला होता, त्यावेळेला सोबत कोण होतं? विष्णू चाटे होता. शरणपूर रोडवरच्या ज्योतिषाकडे हे दोघे जण गेले होते. त्यांनी आपल्या हातावर काय कुठल्या रेषा आहेत हे सगळं दाखवलेलं आहे. मग त्याच काळामध्ये तो मोबाईल गायब करण्यात आलेला आहे किंवा कुणाकडे तरी तो सुरक्षित ठेवलेला आहे आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा घेऊन जाऊ असं सांगितलेलं आहे. याचा तपास पोलीस का करत नाहीयेत ही शंका, ही रास्त शंका धनंजय देशमुखांनी बोलून दाखवलेली आहे. आणि मग सगळं घडतोय म्हणजे त्याचा तो जबाब आहे की मी नाशिकला फेकून दिलेला आहे, दुसरीकडे वाल्मिक कराड सोबत जातोय नाशिकला, म्हणजे त्या मोबाईलमध्ये काय काय आहे, म्हणजे प्रत्यक्ष हत्या झाली, त्याचा त्या क्रूर हत्येचा व्हिडिओ चित्रित केला गेला, घुलेनी केला, विष्णू चाटेंनी केला की कुणी केला, त्या मोबाईलमध्ये आहे. नंतर कॉल कुणाला गेलेले आहेत, C D R, call details record, ह्या अजून शोधायचं आहे. ते ते मोबाईल सापडला तर शोधता येईल. म्हणजे फोन गेलेले आहेत. आपण एका राजकीय पक्षाचे जबाबदार पदाधिकारी आहोत आणि मग आपला लाडकी बहिणीचा प्रमुख असं असं ते करतोय, माझ्या कार्यालयामध्ये सगळं झालेलं आहे.
आणि मी त्याचा आखो देखा हाल मला सगळा माहिती आहे आणि मी स्वतः देखील त्याच्यामध्ये गुंतलो गेलेलो आहे, कारण आपल्या पक्षाला निधी मिळवायचा होता म्हणून मी सगळं करत होतो, असं त्यांनी कोणत्या वरिष्ठांना सांगितलेलं आहे. आणि ते सगळं जे आहे त्या मोबाईलमध्ये, हे लक्षात घ्या. आणि म्हणून तो मोबाईल सापडत नाही आणि तो सापडू नये, तो जो खास पुरावा आहे तो पोलिसांच्या हाती लागू नये आणि पोलिसांच्या हाती लागला की ताबडतोब प्रसार माध्यमांकडे तो जाईल. खरं तर पोलिसांच्या पुढे दोन पावलं पुढं म्हणजे सिटीजन जर्नालिस्ट आहेत, अंजली दमानी आहे, तृप्ती देसाई आहे, बाकीचे अनेक जण आहेत. हे व्हिडिओ कसे येतात बाहेर? मग पोलिसांना सांगण्यात आलेलं आहे एस आय टीला. म्हणजे भलं पोलीस महासंचालक काही बोलत नाहीयेत, पण आणि खालचे अधिकारी आता सध्या काही बोलत नाहीत. अठ्ठावन्न दिवस, एकोणसाठ दिवस, जवळपास आता दोन महिने समजा, हे दोन महिने आता होत आलेले आहेत, तरी काही सापडत नाहीये. म्हणजे बघा की हे दडपलं जात आहे, शंभर टक्के दडपलं जात आहे. कारण की तो मोबाईल सापडला की सगळ्यांची पोल खोलली जाणार. आणि त्या मोबाईल तो फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवल्यानंतर तिथे देखील काही मॅनेज होऊ शकतं का अशी देखील शंका आहे. म्हणजे सापडला सापडला बघा तुम्ही मागणी केली होती मग तो सापडला, पण फॉरेन्सिक लॅबलाच मॅनेज केलं तर काय? कारण काही मॅनेज केलं जाऊ शकतंय. कारण वाल्मिक कराड हा खंडणीमध्येच आहे, हत्येमध्ये नाहीये असं पूर्वी सांगितलं जात होतं. मोठमोठे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रसार माध्यमांना सांगत होते, अहो ही जी हत्या झालेली आहे ती कशातून झालेली आहे, या परस्पर देवाणघेवाणीतून झालेली आहे, आर्थिक देवाणघेवाणीमधून झालेली आहे. वाल्मिक कराड हा माझ्या जरी जवळचा असला तरी त्याचा कुठं संबंध आहे आणि काय पोलीस तपास करतील, मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. पण वाल्मिक कराड खंडणी मागत होता. सुरेश धस भाजपचे आमदार त्यांनी आरोप केलेला आहे की सातपुडा बंगला, त्या सातपुडा बंगल्यावर बैठक झालेली एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी, त्याच्या आधी सोळा जून रोजी <clears throat> झालेली आहे बैठक. किती कोटीची खंडणी मागितली गेलेली आहे. आपला हा जो भागीदार आहे, व्यावसायिक भागीदार, हा भागीदार खंडण्या गोळा करतो, मोठमोठे कार्यक्रम करतो, जिथे पाहिजे तिथं पैसा उपलब्ध करून देतो, जेवढी मतं विकत घ्यायची तेवढी विकत घेऊन देतो. हायकोर्टामध्ये आपला पर-, विरोधी उमेदवार सांगतोय की किती शंभरच्या वर मतदान केंद्राचे सीसीटीव्ही फुटेज गायब करण्यात आले.
किती कोणाला मतदान करू दिलं गेलेलं नाही. अनेक वस्त्यांच्या नागरिकांना तिथंच थांबवलं होतं. बोटाला शाई लावली जात होती, पण बटणं वेगळेच जण दाबत होते. उमेदवार दुसरे उमेदवार जर आले तिथं मतदान केंद्रावर तर त्यांना थोपवलं जात होतं, त्यांना मारहाण केली जात होती. मग हे सगळं जे हे कुठल्या पैशातून, अर्थ पुरवठा असल्याशिवाय हे सगळे उद्योग थोडी करता येणार. मग आता जर वाल्मिक त्या विष्णू चाटेचा मोबाईल सापडला तर काय होऊ शकतं? तर हे सगळं बिंग फुटू शकतं. अजून जाब जबाब घेतले जातील, प्रसार माध्यम अजून जोरामध्ये आपल्यावर तुटून पडतील. आणि म्हणून तर काही नाही ना. आणि मग आपल्या राजीनाम्याची का मागणी केली जात आहे? आता राजकारण म्हणून जे आरोप होत आहेत, आता असे आरोप काय, स्वतः जर आपल्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्यावर हजारो लाखो कोटींचे आरोप झाले, पण त्यांचा बालही बाका झाला नाही. मग आपल्यावर तर काही शे कोटींचे आरोप आहेत, मग आपलं कशाला काय काय वाकडं होणार? ते राजकारण आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पुन्हा अंतर्गत जे राजकीय सगळे आहेत, धस आहेत, सोळुंके आहेत, अमुक आहेत, तमुक आहे, त्यांचं ते कामच आहे. आपल्याला राजकीय टार्गेट केलं जात आहे, लक्ष केलं जात आहे, राजकारणातून निवृत्त करायचं आहे, आपल्याला बाजूला काढायचं आहे, समाजकारणातून बाजूला काढायचं आहे. परंतु आता गप्प बसणार नाही. आता प्रत्येक गोष्टीचा खुलासा केला जाईल. जसं अंजली दमानिया यांच्या विरुद्ध आता बदनामीची केस टाकली जाणार, त्या दमानिया नाही, त्या बदनामी आहे वगैरे. आणि पत्रकार काय करतात, संपादक काय करतात, कशा पद्धतीने काम करतात, हे काय चांगलं आहे का वगैरे, असे जे प्रश्न आहेत ते आता वारंवार विचारले जाणार आहे. आणि मग गेल्या पन्नास साठ दिवसांमध्ये जे काही झालेलं आहे, सातपुडा बंगल्यावरच्या बैठकीचा जाहीर आक्रोश आक्रोश मोर्चामध्ये जाहीरपणे उल्लेख झालेला आहे, त्याचा खुलासा कधी करणार? अनेक गोष्टींचा, प्रत्येक गोष्टीचा खुलासा करावा लागणार. आणि मग तो त्या त्या वेळेला का केला गेला नाही? बरं, त्या त्या वेळेला केला गेला नाही, आपल्या सोयीनुसार आपण प्रसार माध्यमांसमोर आलो, पक्षाच्या अधिवेशनामध्ये देखील आपण आपल्या सोयीनुसार आलेलो आहे, तिथं हे सगळं केलेलं आहे. म्हणजे हे आपल्या भोवती संशयाची जी भूतं नाचतात आहे त्याला जबाबदार आपण स्वतः नाही का, असा प्रश्न ते स्वतःला काय विचारत नाही, हा प्रश्न आहे. म्हणजे आता हे दोन धनंजय म्हणजे ह्या दोन प्रवृत्तींमधलं युद्ध आहे. आणि maharashtra वाट बघतोय की जलद गतीने तपास झाला पाहिजे, तीन तीन चौकशा सुरू आहेत, फास्ट ट्रॅकवर झालं पाहिजे, लवकर लवकर ते झालं पाहिजे. आणि मग पुन्हा काय करायचंय, संत महंतांचे आशीर्वाद घ्यायचे, मग पुन्हा वंजारी समाज, मराठा समाज, मग अमुक समाज, मग तमुक समाज, पुन्हा कोण हे करताय ते एक हत्यार वापरायचं आहे, सगळ्या गोष्टी करून बघायच्या. परंतु नीतिमत्तेची चाड आम्हाला नाही हे वर्तणुकीतून दाखवून द्यायचं. वास्तविक तुमचा थेट कुठे संबंध आहे असं कोणी म्हटलेलं नाहीये, आणि परंतु तुमच्या अबोलपणातून, तुमच्या वागणूक वागणुकीतून, वर्तणुकीतून तुम्ही काय सिद्ध करू पाहताय?
म्हणजे काय तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुमचा जो सार्वजनिक वावर आहे त्याच्यामधून काय म्हणायचं आहे? आता devendrafadnavis यांच्या हस्ते आष्टी तालुक्यामध्ये एवढं मोठा कार्यक्रम होतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला आता ते तुम्ही आजारी पडलेला आहात, त्याच्याबद्दल प्रश्न विचारला जातोय. म्हणजे हे सगळं जे चालू आहे हे थांबवायचं कोणी? मीडिया ट्रायल होते, मीडिया ट्रायल होते असं म्हणताय. मग आता जर तालुक्याचा तो जबाबदार अध्यक्ष आहे विष्णू चाटे, याचा मोबाईल शोधून देण्यासाठी भलं तुम्हाला थेट कुठं जाता येणार नाहीये किंवा तुम्हाला ते करायचं नाहीये, परंतु तुम्हाला आता त्या मोबाईलची भीती वाटत आहे का, असा प्रश्न beed जिल्ह्यामध्ये सध्या विचारला जातोय. मस्साजोगचे गावकरी विचारतात, किती आंदोलन झाले, काय झाले, हे सगळं विचारतात. आणि विष्णू चाटे हा स्वतःचा वाढदिवस करायला हा सात डिसेंबरला पुण्यामध्ये जातो. त्याचं फेसबुक अकाउंट उघडा, त्या फेसबुक अकाउंटवर हे सगळं आहे की सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तो पुण्यामध्ये होता, त्याचा वाढदिवस तिथं साजरा झालेला आहे, अनेकांनी तो साजरा केला गेलेला आहे. आणि मग सहा ते नऊच्या दरम्यान ही सात तारीख येते, तर त्याच्यामुळे त्याला देखील म्हणजे त्याच्याबद्दल काय याचा देखील शोध घेतला गेला पाहिजे. आणि सगळं पुण्यामध्येच काय घडतंय, म्हणजे वाल्मिक कराड हा शरण आला पुण्यामध्येच होता, हे सगळे आरोपी इकडं तिकडं जे होते ते सगळे पुण्यामध्येच बरेचसे होते. पुण्यामध्ये सगळे कराड समर्थक कसे गोळा होतात, तिथल्या सगळ्या गल्ली गल्लीतून इकडून तिकडून एकदम बिळातून बाहेर आल्यासारखे त्या कराडच्या समर्थनार्थ कसे cid कार्यालयासमोर जमतात, हे सगळं काय आहे, तर याचा शोध घेतला पाहिजे. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.